Kalikamurti. लेखक Go.Na तथा गोविंद नारायण दातार शास्त्री.
प्रकरण एक, वनराजी. आमच्या कथानकाला शके अकराशे तीसच्या आश्विन महिन्यात प्रारंभ होतो. आश्विन वद्य द्वितीयेच्या दिवशी संध्याकाळी एक स्वार मोठ्या खंद्या घोड्यावर बसून कृष्णदुर्गाच्या दक्षिणेकडील अरण्यात एका पाऊलवाटेने चालला होता. ती वाट अतिशय खडकाळ होती. अस्तास जाणाऱ्या सूर्याच्या किरणांनी पश्चिम दिशा लाली लाल करून टाकली होती. त्या रंगाचे झाडाच्या हिरव्याचार पानांवर परावर्तन होऊन वृक्षांची शोभा विलक्षण दिसत होती. जसजसा काळोख जास्त जास्त होत चालला तसतसा अरण्याचा देखावा भयानक भासू लागला. सायंकाळची वनश्री नष्ट होत चालली. वृक्षांची पाने एकमेकांस चिकटल्याप्रमाणे दिसू लागली आणि त्यामध्ये सुंदर पुष्पे लोपून गेली. पक्ष्यांचा किलबिलाट बंद झाला व रात्रीचे कर्कश शब्द ऐकू येऊ लागले. दिवाभीते जागी झाली आणि घुत्कार करू लागली. मधून मधून हिंस्त्र पशूंच्या गर्जनाही कानी पडू लागल्या. त्या ऐकून घोडा चमकू लागला, परंतु त्यावरील स्वाराच्या गोंजारण्याने तो पुन्हा आपला मार्ग क्रमू लागला होता. काळोख चांगलाच पडला होता. कित्येक वृक्षांच्या फांद्या रस्त्यावर आडव्या आल्या असल्यामुळे घोडेस्वाराला आपला घोडा अगदी सावकाश चालवणे भाग पडत होते. अशा प्रकारे भर अरण्यातून काळोखामध्ये न डगमगता प्रवास करणाऱ्या या प्रवाशाचे धैर्य असामान्य असले पाहिजे. तो धैर्याने आपला खडकाळ मार्ग क्रमित आहे तोपर्यंत त्याचे थोडेसे वर्णन करून त्याची वाचकांस थोडीशी ओळख करून देऊ. हा गृहस्थ सहजगत्या पाहणाऱ्यास उंचेला आहे असा भास होईल, तरी त्याचे पुष्ट शरीर उंचीला शोभण्यासारखे होते. अंगाचा बांधा बळकट असून सर्व अवयव अगदी प्रमाणात होते. तो उमदा व शूर आहे हे एकदम ध्यानात यावे अशी त्याच्या चेहऱ्यावरची रचना होती. तसेच त्याच्या तेजावरून त्याचा उच्च कुलात जन्म झाला असावा अशी खात्री होई. त्याचे काळेभोर व तेजस्वी नेत्र त्याच्या बुद्धिवैभवाला अनुरूपच होते आणि त्यामध्ये त्याचे सौंदर्य व मायाळू स्वभाव यांचे प्रतिबिंब पडलेले होते. कमानदार भुवया, सरळ नासिका, विशाल भालप्रदेश इत्यादी सौंदर्याची लक्षणे त्याच्या मुखश्रीवर व्यक्त होत होती.
त्याला एकदा पाहिल्याबरोबर सौंदर्य, सुस्वभाव, कुलशील इत्यादी सर्व गुणांनी तो संपन्न आहे असा ठाम ग्रह होई. त्याला अद्यापि मिशा फुटल्या नव्हत्या. दाढीचे कित्येक केस जरी स्पष्ट दिसू लागले होते तरी ते फारच थोडे होते. उत्तम मूर्तिकार अथवा चित्रकार यांनी नीट ध्यानात ठेवण्यासारखी त्याच्या शरीराची, तारुण्याची व सौंदर्याची स्थिती होती इतके सांगितले म्हणजे पुरे. या प्रवाशाचे वय सरासरी वीस बावीस पर्यंत असावे. अंगावरील सर्व पोशाख जरी मूल्यवान होता तरी त्यात थाटमाट किंवा डामडौल अगदी नव्हता. त्याच्या अंगावर अलंकार अगदी नव्हते म्हटले तरी चालेल. कमरपट्ट्यास लटकावलेली लांब तरवार आणि एक खंजीर एवढी दोनच हत्यारे त्याचपाशी दिसत होती. त्याची तंग विजार, किनखापी अंगरखा व डोकीवर मंदिल यावरून तो राजा नसला तरी निदान कोणी उच्च दर्जाचा सरदार असावा असे सहज अनुमान होईल. अशा प्रकारचा हा उमदा प्रवासी काळोखामध्ये आपला मार्ग क्रमण करीत होता. तो मधून मधून डोळे ताणून आपल्या भोवतालचा देखावा पाहण्याचा प्रयत्न करीत होता. यावरून तो त्या प्रदेशात नवखाच असावा असे वाटत होते. सरासरी तीन घटका रात्र झाली तरी अद्यापि कोठे दिवा दिसत नाही किंवा मनुष्यवस्ती असल्याचीही चिन्हे दिसत नाहीत हे पाहून वाटाड्याबरोबर घेतल्याशिवाय मी आज एकटा निघालो, ही मोठी चूक केली, मी रस्ता तर चुकलो नसेन ना, असे तो आपल्याशीच पुटपुटला. काही वेळ पुढे गेल्यावर तो म्हणाला, मी वाट चुकलो नाही खास. त्या शेतकऱ्याने कृष्णदुर्ग दोन कोस आहे असे सांगितले. त्यात त्याची काहीतरी चूक असेल. किल्ला जर खराच जवळ असता तर मी एव्हाना तेथे पोचलोच असतो. असे म्हणून पुन्हा एकदा त्याने चोहीकडे आपली नजर फिरवली.
Sample complete. Ready to continue?